स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? एकदम छान ना? आता आषाढी एकादशी येते तर उपवासाचं आपल्याला काहीतरी वेगवेगळं खायचे इच्छा होत असते, कारण नेहमी नेहमी खिचडीच खायची, नेहमी नेहमी भगरच खायची, त्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण असा पदार्थ केला तर आपल्याला तो नक्कीच आवडेल. तर म्हणूनच आज बनवला आहे, हे आहे ड्रायफ्रूट कस्टर्ड आणि हे आहे फ्रूट कस्टर्ड. ह्यासाठी सगळं एकूण सामान आपल्याला फक्त पाच ते सहा गोष्टी लागणार आहेत आणि त्याही आपल्याला फार महागातल्या घ्यायच्या नाही आहेत की तुम्हाला जे फळं आवडतील तेच तुम्ही वापरा. नंतर साबुदाण्याचे पीठ आपण साधारण साबुदाणा आपल्या घरात असतो ते भाजून त्याचं पीठ तयार करू शकतो. तर आज ही जी रेसिपी आहे ही नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि दिसायला बघा किती सुंदर दिसतंय की कोणी म्हणणार पण नाही की हे साबुदाण्याच्या पिठाचं केलं आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. चला तर बघूया पूर्ण व्हिडिओ. आषाढी एकादशी आता आली आहे, तर आषाढी एकादशी हा उपवासाचा दिवस असतो आणि या उपवासासाठी आपल्याला नेहमी नेहमी खिचडी खायचा कंटाळा येतो, म्हणून आपण काहीतरी स्पेशल असं नवीन पदार्थ बनवणार. तर त्यासाठी मी काय केलं आहे, साबुदाण्याचं हे जे पीठ होतं, साबुदाण्याचं अर्धा वाटी पीठ आपण हे चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अगदी खूप भाजायचं नाही, कारण त्याचा रंग लालसर झाला नाही पाहिजे, फक्त थोडंसं ते गरम झालं पाहिजे एवढंच आपल्याला भाजायचं आहे. थोडंसं भाजत आलं आहे. भाजलेलं पीठ आपण एका डिशमध्ये किंवा आपली जी वाटी होती त्याच वाटीमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये मी साधारण ह्या दोन वाट्या ते तीन वाट्या साधारण दूध घेतलं आहे आणि आता आपण हे दूध तापवायला सुरुवात करायची आहे. हे छान तापून होईपर्यंत म्हणजे थोडंसं गरम होईपर्यंत आपण साधारण आपल्याला जसं गोड लागते त्याप्रमाणे आपण ही अर्धी वाटी मी साखर याच्यात टाकले. तर तुम्हाला जर खूप गोड लागत असेल तर पूर्ण अर्धी वाटी टाका, नाहीतर जर कमी गोड खाणारे असतील तर साखरेचं प्रमाण आपण कमी करणार आहोत. आणि हे चांगलं साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे. आपल्याला हे काही खूप घट्ट करायचं नाहीये. साधारण याच्यातली साखर वितळली की आपण गॅस कमी करणार आहोत, म्हणजे आपली साखर ह्या दुधामध्ये मेल्ट होणार आहे. ही ही रेसिपी अगदी सोपी आहे. आपण ज्याप्रमाणे फ्रूट सॅलड खातो त्याच पद्धतीचे हे आपल्याला कस्टर्ड तयार करायचं आहे, पण तेही उपवासाचं, म्हणून याच्यामध्ये थोडंसं वेगळं आहे आणि आपल्याला ते उपवासाला चालू शकतं ह्या पद्धतीने आपण ही सगळी रेसिपी बनवत आहोत. तर बघा आपली याच्यातली साखर कसं साखर सगळी वितळली आहे आणि आपण हे जे साबुदाण्याचं पीठ भाजून ठेवलं होतं ते आता पिठाचा आपल्याला उपयोग करायचा. आपण जे साबुदाण्याचं पीठ भाजलं होतं ते भाजलेलं साबुदाण्याचं पीठ आणि साधारण अर्धी वाटीच्या वर मी दूध ठेवलं होतं काढून, त्याच्यामध्ये हे चांगलं आपण पूर्ण असं मिक्स करून घेतलं. याच्यात कुठेही गोठे राहणार नाही आहे. आता आपलं जे आपलं जे दूध गरम होतं आहे तर ते दुधामध्ये आपल्याला हे हळूहळू सोडायचं आहे आणि एका हाताने हलवायचं आहे. सारखं ढवळायचं आहे, कारण जर आपण ढवळलं नाही तर याच्या खाली गाठी होतील आणि मग आपलं जे कस्टर्ड आहे ते कस्टर्ड व्यवस्थित होणार नाही. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल. हे सारखं ढवळत राहायचं. अवघे पाच ते सात मिनिटांमध्ये हे असं थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात होतं. बघू शकता तुम्ही आपलं हे जे दूध आहे ते बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. तर आता आपण याच्यामध्ये ही वेलची पावडर टाकणार आहोत आणि चांगली व्यवस्थित परत एकदा ती हलवून घ्यायची. थोडंसं एक उकळी आल्यासारखं करून घ्यायचं की जेणेकरून आपला जो वेलचीचा स्वाद आहे तो स्वाद सगळ्या ह्या कस्टर्डला छानपैकी लागणार आहे. पूर्णपणे आपल्याला ही वेलची पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदम सुंदर सुवास येतोय. वेलची पावडर टाकल्यावर कोणत्याही वस्तूचा सुवास, कोणत्याही पदार्थाचा एक सुगंध जो असतो तो सुगंध खूप सुंदर येतो. नेहमीच आपण उपवासाला साबुदाण्याची खिचडी हे असं खात असतो किंवा फळं खात असतो, त्याऐवजी जर आपण असा हा नवीन प्रकार काहीतरी करून बघितला तर खूप सुंदर लागणार आहे तो. तर तुम्ही पण हा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि वेळही कमी लागतो. तर बघा आपलं हे सगळं आता मिश्रण घट्ट झालं आहे. तर आपण आता फ्रूट कस्टर्ड आणि ड्रायफ्रूट कस्टर्ड करायला सुरुवात करूया. तर आता मी याच्यामध्ये ह्या बाउलमध्ये हे कस्टर्ड आपण पूर्ण मी हे टाकून घेते. पूर्ण भरायचं नाही, कारण आपल्याला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट एका ह्याच्यात ड्रायफ्रूट टाकायचे आणि एका ह्याच्यात फ्रूट टाकायचे, तर मस्त एकदम सुंदर होणार आहे. प्रथम आपण फ्रूट कस्टर्ड तयार करू. त्यासाठी याच्यात मी अनारदाणे म्हणजे डाळिंबाचे दाणे टाकून घेतले. त्यानंतर केळ्याचे काप टाकले आहे. केळ्याचे असे बारीक तुकडे केले आणि ते याच्यामध्ये. नंतर आलू बुखार याच्यामध्ये टाकले आहे आणि हे पीचही. त्यानंतर यामध्ये किसमिस पण टाकली आहे, कारण किसमिस काही जणांना आवडते, काही जणांना नाही आवडत. तर हे आपलं फ्रूट कस्टर्ड तयार होणार आहे. एकदम छान असं मस्त बघा, एकदम छान दिसतंय. ज्याप्रमाणे तुम्ही आता आपला दुसरं कस्टर्ड तयार होणार आहे, तर ते ड्रायफ्रूट कस्टर्ड. काजू, बदाम, पिस्ता यांचे सर्व असे काप तयार करून घेतले आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात आवडतील त्याच प्रमाणात हे टाकायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये पण मी किसमिस टाकली आहे. वरतून जर आपल्याला अजून कस्टर्ड पाहिजे असेल तर आपण वरतून पण याच्यामध्ये. आता ह्या फ्रूट कस्टर्डमध्ये मी थोडेसे असे वरती अनारदाणे ठेवते आहे. आणि हे आपलं तयार झालं आहे ड्रायफ्रूट कस्टर्ड, खाण्यासाठी एकदम तयार.